Vinashkale. लेखक Niranjan Medhekar. भाग पहिला. I P C कलम पाचशे नऊ. उन्हाळ्यातली निवांत संध्याकाळ होती. संध्याकाळची पावणे सहाची वेळ असली तरी दिवस कलायला अजून पुष्कळ वेळ आहे असं वाटत होतं. मस्त वारा सुटला असल्यानं सगळ्याच वातावरणात एक आल्हाद गारवा भरून राहिला होता. आपल्या मानेपर्यंत वाढलेल्या केसांवर मोठ्या स्टाईलीत वाऱ्याची झुळूक घेत रघुवीर ऐंशीच्या स्पीडनं त्याच्या पल्सरवरून शहराबाहेर निघाला होता. ही रोमॅन्टिक संध्याकाळ कधी संपूच नाही असं त्याला वाटत होतं. त्याला कारणही तसंच खास होतं, कारण आज त्याच्या बाईकवर तो एकटाच नव्हता, तर त्याच्या पाठीमागच्या सीटवर अपेक्षा बसली होती. अकरावीपासून त्याचं जीवापाड प्रेम असणाऱ्या अपेक्षा पुढं त्यानं गेल्या आठवड्यात मोठ्या धीरानं प्रपोज करत आपलं मन मोकळं केलं होतं. अपेक्षा नाही म्हणाली तर काय या प्रश्नानं त्याआधी दोन तीन महिने त्याचं मन पोखरलं होतं. पण रघुच्या मनातल्या भावना तिनं त्याच्याही आधी त्याच्या डोळ्यात वाचल्या होत्या. त्यामुळं रघुनं प्रपोज करताच कोणतेही आढेवेढे न घेता तिनं त्याला चटकन हो म्हणून टाकलं होतं. त्यामुळे गेल्या आठवड्याभरापासूनच रघु जणू हवेत तरंगत होता. गेल्या तीन चार वर्षांपासून जिच्यावर मनापासून आपण प्रेम करत होतो ती केवळ आपल्या विचारण्याची वाट बघत होती या जाणीवेनं त्याला लईच भारी वाटत होतं. रघु आणि अपेक्षा दोघंही एस वाय बी कॉमला होते. कॉलेज करता करता रघु त्याच्या वडिलांना त्यांच्या किराणा मालाच्या व्यवसायात मदत करायचा, तर अपेक्षा कॉलेज सांभाळून सीएची तयारी करत होती. तिला यावर्षी सीए फाउंडेशनची परीक्षा द्यायची होती. त्यामुळे दोघांचेही दिवस फुल पॅक असायचे. कॉलेजच्या त्यांच्या ग्रुपमध्येही त्यांनी त्यांचं दोघांमधलं एक खास सिक्रेट अजून शेअर केलं नव्हतं. ते करायच्या आधी त्या दोघांनाही एकमेकांना जाणून घ्यायचं होतं. तसं तर ते मित्रमैत्रिणी म्हणून एकमेकांना ओळखत होतेच, पण त्यांनी नुकताच एकमेकांसोबत सुरू केलेला प्रवास, त्या नात्यातली हुरहुर एकदम अनोळखी होती. प्रपोज केल्याच्या दिवसापासून ते रोज कॉलेजमध्ये जात असले, लेक्चर्स करत असले तरी ते दोघंही कोणत्या तरी वेगळ्याच विश्वात असायचे. साधारण अर्धा तास बाईक रगडल्यावर शहराबाहेर एका निवांत स्पॉटला ते आले.
Sample complete. Ready to continue?